Bhadgaon तालुक्यातील बांबरुड बुद्रुक ग्रामपंचायत उपसरपंच पदी एस डी खेडकर यांची दिनांक एकोणतीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी दुपारी बारा वाजता बिनविरोध निवड करण्यात आली. सरपंच अनिता दीपक पाटील यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या निवडणुकीत एस डी खेडकर यांचा ठरलेल्या वेळेत एकमेव नामनिर्देशन फॉर्म आल्याने त्यांची बिनविरोध निवड जाहीर करण्यात आली असल्याची माहिती आज दिनांक तीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी दुपारी बारा वाजता नवनियुक्त उपसरपंच तथा समाजसेवक एस डी खेडकर यांनी प्रसार माध्यमांशी बोलताना दिली आहे. यावेळी सूचक म्हणून रवींद्र रायसिंग भिल यांनी निवड केल्याने बिनविरोध त्यांची निवड झाली आहे. या प्रसंगी ज्येष्ठ सदस्य मच्छिंद्र पाटील, माजी सरपंच शिवाजी पाटील, ग्रामपंचायत सदस्य ज्योती पाटील, माजी उपसरपंच दीपक कोळी, माजी सरपंच कल्पना पाटील, भरत भिल, रवींद्र रायसिंग भिल, सुभाष महाजन, बाळासाहेब पाटील, ग्रामसेवक आर बी पाटील, साहेबराव जाधव, शिपाई उमेश भिल यांच्यासह पोलीस हवालदार विजय जाधव, पोलीस कॉन्स्टेबल राजेंद्र पाटील बंदोबस्त कामी उपस्थित होते. या निवडीबद्दल समाजसेवक तथा उपसरपंच एस डी खेडकर यांचे सर्वत्र अभिनंदन होत आहे.
साहेब, नमस्कार.
नमस्कार सर.
आपली बांबरुड गावाच्या उपसरपंचपदी निवड झाली. प्रथम आपले अभिनंदन. काय सांगाल?
खरं तर ज्यांनी मला ती अ, उपसरपंच पदाची संधी प्राप्त करून दिली, त्या सर्व आमचे ग्रामपंचायत सदस्यांचे सर्वप्रथम आभार मानतो. खरं तर ग्रामपंचायतमध्ये कामकाज करत असताना उपसरपंच पदाची जी जबाबदारी दिली, ती निश्चितच विकास कामांसाठी आपण त्या ठिकाणी न्याय देण्याचं काम करू आणि निश्चितच या माध्यमातून एक संधी मला या निमित्ताने प्राप्त झालेली आहे. भविष्यासाठी निश्चित मला ते उपयोगाचे ठरेल.
धन्यवाद अण्णा.
नमस्कार.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.